बिर्याणीचे खूप प्रकार असतात, chicken biryani, मटन biryani, अंडा biryani, पण फिशमध्ये biryani म्हणाल तर ती सगळ्यांची आवडती आणि टेस्टी बनणारी biryani म्हणजे prawns biryani किंवा kolambi biryani आपण म्हणू शकतो. सो फ्रेंड्स, हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी सारिका तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे प्रॉन्स बिर्याणीची रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला पाहूयात त्याची प्रोसेस. फ्रेंड्स, kolambi biryani बनवण्यासाठी मी ते घेतलेली आहे कोळंबी. त्याला आता आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. सो पहिलं मी ॲड केली आहे हळद, लाल तिखट, तुमच्या अंदाजानुसार तुमच्या चवीनुसार तुम्हाला जितकं तिखट लागतं तेवढं तुम्ही ॲड करू शकता. अर्ध्या लिंबाचा रस आणि नंतर छान प्रकारे त्याला आता आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट लावून छान प्रकारे चोळून सगळे एकत्र मिक्स करून मॅरिनेट करून घेणार आहे. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे असंच मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आणि आता वरून ॲड करणार आहे मी चवीनुसार मीठ, ते सुद्धा आपल्याला छान प्रकारे कोळंबीला चोळून घ्यायचं आहे. आणि आता हे मी पंधरा ते वीस मिनटासाठी मॅरिनेट होण्यासाठी साईडला ठेवून घेणार. biryani म्हटलं की बरिस्ता हा पाहिजेच. सो कुठलीही biryani असू दे, चिकन असू दे, मटन biryani असू दे, अंडा biryani असू दे किंवा kolambi biryani असू दे. सो फ्रेंड्स, आता मी बरिस्ता करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी कढईत तेल तापत ठेवलं होतं, छान तापलेलं आहे तेल आणि त्याच्यासाठी मी कांदा उभा कापून घेतलेला आहे बारीक एकदम, आणि तो आता मी या गरम तेलामध्ये फास्ट गॅसवरती तळून घेणार आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान प्रकारे तळून घ्यायचा आहे. असा छान कुरकुरीत झाला पाहिजे कांदा. बरिस्तामुळे ना खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. सो आता हे प्रोसेस चालू आहे, बरिस्ता क-, हो तयार होत आहे आपला. फ्रेंड्स, हा आपला बरिस्ता रेडी झालेला आहे. छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे कांद्याला आणि कुरकुरीतही खूप झाला होता. सो आता आपण याला साईडला करून घेऊया. आता आपण जी कोळंबीची ग्रेव्ही बनवायची आहे ती बनवायला घेऊयात. कढईत तेल तापलेलं आहे, त्याच्यात ॲड केला आहे अख्खा गरम मसाला, तेजपत पत्ता, नंतर दालचिनी अर्धा इंच, चार पाच वेलच्या, लवंग आणि मिरी ॲड केलेली आहे आणि वरून ॲड केलेला आहे, अ, उभा चिरलेला कांदा. दोन कांदे ॲड केले होते. त्याच्यानंतर कांदा परतल्यानंतर त्याच्यात ॲड केलेला आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा दोन घेतले होते मी, बारीक चिरून घेतलेले आहेत आणि वरून ॲड केलेली आहे हळद आणि एक चमचा लाल तिखट. हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेणार आहोत. छान प्रकारे परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक वाफ यायला द्यायची आहे. त्याच्यामुळे काय होईल ना, टोमॅटो आणि कांदा एकजीव होतील. सो हे बघा, आता पाच मिनिटानंतर आपला टोमॅटो आणि कांदा छान प्रकारे शिजलेला आहे आणि मऊही पडलेला आहे.
सो आता ह्याच्यात मी ॲड करणार आहे वरून biryani मसाला. तुम्ही याच्यात गरम मसालाही ॲड करू शकता. सो आता biryani मसालासुद्धा छान सगळा एकत एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्याच्यात आता वरून ॲड करणार आहोत मॅरिनेट केलेली कोळंबी. सो हे सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्र मिक्स झाल्यानंतर फ्रेंड्स वाफेवरती स्लो फ्लेमवरती आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत कोळंबी छान शिजत नाही तोपर्यंत. सो आता झाकण ठेवून घेऊयात आणि आता आपली कोळंबी रेडी झालेली आहे. बघा पंधरा मिनिटानंतर छान शिजलेली आहे आणि छान असा पाणी सुटलेलं आहे तिला वाफेवरती आणि छान अशी घट्ट ग्रेव्ही रेडी झालेली आहे. सो फ्रेंड्स आता आपण biryani कशी बनवायची ते बघूयात. एक जाड तळाचा मी सॉसपॅन घेतलेला आहे, त्याच्यात आता मी जी आपले प्रॉन्सची ग्रेव्ही आहे ती आधी ॲड करून घेणार आहे आणि त्याच्यावरती मी ॲड करणार आहे भात. हा भात मी आधीच शिजवून घेतला होता. सो हे बघा आता वरून आपण सगळा हा भात ॲड करणार आहोत. भातातसुद्धा मी शिजताना त्याच्यात अख्खा गरम मसाला, दोन मिरच्या आणि थोडंसं तेल ॲड करून तो शिजवून घेतला होता. सो आता सगळीकडे मी भात पसरून घेणार आहे, छान पसरवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आता ॲड करणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं. ह्याच्यामुळे ही टेस्ट खूप छान येते. आणि त्याच्यानंतर ॲड करूयात आपण जो बरिस्ता घेतलेला, तळून घेतलेला आहे ना, तो ॲड करायचा आहे. या तिन्ही ह्याच्यामुळे ना बिर्याणीला खूप छान असा फ्लेवर येतो आणि खूप टेस्टी लागते biryani. नक्की ट्राय करून बघा. सो आता बरिस्तासुद्धा मी सगळीकडे पसरवून घेतला आहे आणि माझ्याकडे food कलर आहे ऑरेंज कलर, तो मी ॲड करत आहे. ऑप्शनल आहे, नाही ॲड केला तरी चालेल, पण मध्ये मध्ये छान कलर येतो त्याच्यामुळे मी ॲड केलेला आहे. आता परत सेकंड लेवर लेअर आपण तयार करून घेऊया. वरून परत मी जी प्रॉन्सची ग्रेव्ही आहे ती ॲड करत आहे. सगळीकडे पसरवून घ्यायची आहे छान प्रकारे आणि त्याच्यानंतर वरून आता पुन्हा मी भाताचा एक लेअर देणार आहे. जेवढा शिल्लक राहिलेला भात आहे तो सगळा आता वरती मी टाकून घेणार आहे. सो छान प्रकारे पसरवून घ्यायचा आहे भात सगळीकडे आणि पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. परत बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं, ते सगळं काही ॲड करायचं आहे. आता मी ॲड करत आहे पुदिन्याची पानं. नंतर त्याच्यात ॲड करणार आहे मी food कलर ऑरेंज आणि ग्रीनही मी ॲड केलेला आहे. त्याच्यामुळे ना छान कलर येतो बिर्याणीला आणि दिसायलाही छान दिसते. नाही केला तरी चालेल, तशी पण biryani खूप छानच दिसते. होता माझ्याकडे म्हणून मी आपला ॲड केलेला आहे. सो ग्रीन कलर ॲड केला, त्याच्यानंतर मी आता ॲड करणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मग कोथिंबीर ॲड केल्यानंतर वरून ॲड करूयात उरलेला बरिस्ता. सो आता कोथिंबीर ॲड झालेली आहे आणि आता आपण सगळा शिल्लक राहिलेला जो बरिस्ता आहे तो ॲड करून घेऊयात. सगळीकडे छान पसरवून घ्यायचा आहे. बरिस्ता ॲड केल्यानंतर मी त्याच्यात एक छोटा चमचा तूप टाकणार आहे, त्याच्यामुळेही खूप छान फ्लेवर येतो बिर्याणीला.
आणि आता दम देणार आहोत आपण या बिर्याणीला, त्याच्यामुळे मी खाली तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती हा पॅ पॉट ठेवलेला आहे मी. हे बघा, छान दम बसलेला आहे आपल्या बिर्याणीला. पंधरा ते वीस मिनटं चांगला स्लो फ्लेमवरती आपल्याला दम द्यायचा आहे या बिर्याणीला. ही बघा, छान आपली अशी गरमागरम prawns biryani रेडी झालेली आहे. हे बघा, किती छान वाफ येत आहे ना, छान दम बसलेला आहे बिर्याणीला. सो आता आपण ही सर्व करून घेऊया फ्रेंड्स. हे बघा, छान गरमागरम वाफळलेली prawns biryani रेडी आहे. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला माझी ही prawns biryani किंवा कोळंबी बिर्याणीची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.